नमस्कार. अनेकदा व्यवसायांमध्ये असं होतं नाही का, की सेल्स टीम एक मोठी ऑर्डर मिळवते, पण अकाउंट्स टीमला याची वेळेवर माहितीच मिळत नाही. किंवा समजा स्टोअरमधला माल संपत आलाय आणि खरेदी विभागाला त्याचा पत्ताच नाहीये. यालाच म्हणतात सायलोमध्ये काम करणं, म्हणजे प्रत्येक विभाग एक वेगळं बेट बनून काम करतो. तर आज आपण हेच पाहणार आहोत की हे अडथळे कसे दूर करायचे आणि सगळ्या विभागांना एका सूत्रात कसं बांधायचं. एक क्षण विचार करूया, आपल्या व्यवसायातले वेगवेगळे विभाग खरंच एकमेकांशी बोलतात का, की सेल्स, अकाउंट्स आणि स्टोअर्स यांच्यात माहिती पोचता पोचता सगळा गोंधळ उडतो आणि कामाला विनाकारण उशीर होतो? विश्वास ठेवा, ही जवळजवळ प्रत्येक व्यवसायातली एक सामान्य समस्या आहे. इथे ना दोन वेगवेगळ्या कामाच्या पद्धतींमधला फरक अगदी स्पष्ट दिसतोय. डावीकडे बघा, प्रत्येक विभाग आपापल्या कामात आहे. माहितीचा प्रवाह थांबलेला आहे, ज्यामुळे चुका होतात, गैरसमज होतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वेळ वाया जातो. आता उजवीकडे बघा, ही आहे एक इंटिग्रेटेड सिस्टम. इथे माहिती अगदी पाण्यासारखी वाहते, एका विभागातून दुसऱ्या विभागात, आपोआप आणि वेगाने. याचा परिणाम अर्थातच वेगवान काम आणि शंभर टक्के अचूक निर्णय. कोणत्याही व्यवसायाचं खरं इंजिन असतं विक्री. पण फक्त ऑर्डर घेणं महत्त्वाचं नाही, तर त्या ऑर्डरचे पैसे आपल्या बँक खात्यात जमा होण्यापर्यंतचा जो प्रवास आहे तो महत्त्वाचा आहे. यालाच ऑर्डर टू कॅश सायकल म्हणतात. चला तर मग पाहूया, एक चांगली प्रणाली हा प्रवास किती सोपा आणि वेगवान बनवते. ही प्रक्रिया किती सोपी झाली आहे बघा. एकदा का सेल्स ऑर्डर सिस्टममध्ये टाकली की आपलं काम जवळपास संपलं. त्याच माहितीच्या आधारावर एका क्लिकवर डिलिव्हरी नोट बनते आणि मग सेल्स इनव्हॉइससुद्धा आपोआप तयार होतं. म्हणजे काय, तर पुन्हा पुन्हा तीच माहिती टाईप करायची गरज नाही आणि त्यामुळे होणाऱ्या चुकांना तर जागाच उरत नाही. अकाउंट्स टीमसाठी तर ही एक प्रकारची जादूच आहे असं समजा. आता कोणाकडून किती पैसे येणं बाकी आहे हे शोधण्यासाठी मोठमोठ्या फायली किंवा एक्सेल शीट चाळायची अजिबात गरज नाही. फक्त एका क्लिकवर संपूर्ण आउटस्टँडिंगची लिस्ट समोर येते, अगदी कोणत्या तारखेपासून किती रक्कम थकली आहे या सगळ्या तपशिलांसोबत. आणि एवढंच नाही, आपल्याकडे वेगवेगळे ग्राहक असतात, बरोबर? काही होलसेलवाले, काही रिटेलवाले. ही सिस्टीम इतकी हुशार आहे की तुम्ही एकदा प्रत्येकासाठी किमती सेट केल्या की झालं, सिस्टीम प्रत्येक ग्राहकाला आपोआप त्याचा योग्य दर लावते. त्यामुळे किमतींमध्ये कोणताही गोंधळ होत नाही. बरं, आता नाण्याची दुसरी बाजू पाहूया. जेवढी विक्री महत्वाची, तेवढीच योग्य आणि वेळेवर खरेदी करणंही महत्वाचं आहे. या पूर्ण प्रक्रियेला म्हणतात प्रोक्युअर टू पे सायकल, म्हणजे मालाची गरज आहे हे कळण्यापासून ते सप्लायरला त्याचे पैसे देण्यापर्यंतचा सगळा प्रवास. हे अगदी सेल्स सायकलसारखंच आहे, पण उलट्या क्रमाने. आधी आपण खरेदीसाठी परचेस ऑर्डर म्हणजे पीओ बनवतो. जेव्हा माल स्टोअरमध्ये येतो तेव्हा त्याच पीओच्या आधारावर रिसिप्ट नोट बनवली जाते आणि मग अकाउंट्स टीम त्याच माहितीवरून पुढे पेमेंटची प्रक्रिया करते. यामुळे स्टोअर्स आणि अकाउंट्स यांच्यामध्ये एक अखंड साखळी तयार होते. आणि हो, स्टोअर्स हेडसाठी तर ही एक खूप मोठी सोय आहे. सिस्टममध्ये प्रत्येक वस्तूसाठी एक री ऑर्डर लेवल सेट करता येते. म्हणजे समजा स्टॉक शंभरच्या खाली गेला की ऑर्डर करायची, तर जसा स्टॉक त्या लेवलला पोचतो, सिस्टम तुम्हाला आपोआप अलर्ट पाठवते.
याचा सरळ अर्थ आहे, ग्राहकाला माल नाही असं सांगण्याची वेळच येणार नाही. आता एका खूप महत्त्वाच्या गोष्टीबद्दल बोलूया, ती म्हणजे लँडेड कॉस्ट. हे काय आहे? सोपं आहे. आपण अनेकदा फक्त खरेदीची किंमत बघतो, पण मालावर लागणारा वाहतूक खर्च, ड्युटी हे सगळं विसरून जातो. उदाहरणार्थ, समजा तुम्ही एक हजार रुपयांचा माल घेतला आणि तो तुमच्यापर्यंत आणायला दोनशे रुपये खर्च आला, तर त्या मालाची खरी किंमत तुमच्यासाठी एक हजार नाही तर बाराशे रुपये झाली. आणि जोपर्यंत ही खरी किंमत, ही लँडेड कॉस्ट आपल्याला कळत नाही ना, तोपर्यंत आपला खरा नफा किती होतोय याचा अंदाज लावणं जवळजवळ अशक्य आहे. ठीक आहे, तर आतापर्यंत आपण वेगवेगळ्या विभागांबद्दल बोललो. आता थोडं वरच्या पातळीवरून पाहूया, म्हणजे एका व्यवसाय मालकाच्या किंवा मॅनेजरच्या नजरेतून. कल्पना करा, जेव्हा सेल्स, खरेदी, अकाउंट्स या सगळ्या विभागांची माहिती एकाच ठिकाणी एका क्लिकवर मिळते, तेव्हा व्यवसायाला योग्य दिशा देणारे मोठे निर्णय घेणं किती सोपं होऊन जाईल. याला तुम्ही तुमच्या व्यवसायाचा कमांड सेंटर म्हणू शकता. Go To नावाचं हे फीचर इतकं जबरदस्त आहे की तुम्ही सिस्टेममध्ये कुठेही असा, कोणताही रिपोर्ट, मग तो कॅश फ्लो असो, स्टॉक समरी असो किंवा प्रॉफिट अँड लॉस रिपोर्ट, एका क्षणात तुमच्या स्क्रीनवर हजर होतो. हा फरक बघा किती मोठा आहे. जुन्या पद्धतीत एखादा महत्त्वाचा रिपोर्ट मिळवायला कधीकधी पूर्ण दिवस लागायचा. तोपर्यंत निर्णय घेण्याची वेळ निघून जायची. पण आता या इंटिग्रेटेड सिस्टीममध्ये तोच रिपोर्ट तुम्हाला लगेच, म्हणजे इन्स्टंटली मिळतो. विचार करा, वेळेवर मिळालेल्या अचूक माहितीमुळे तुम्ही किती जलद आणि योग्य निर्णय घेऊ शकता. आणि हे सगळं फक्त ऑफिसपुरतं मर्यादित नाही आहे. तुम्ही जगात कुठेही असा, घरी किंवा प्रवासात, तुमच्या व्यवसायाची सगळी माहिती, अगदी रिअल टाईम डेटा तुमच्या मोबाईल किंवा लॅपटॉपवर पूर्णपणे सुरक्षितपणे उपलब्ध असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कोणत्या कर्मचाऱ्याला कोणती माहिती दिसावी आणि कोणती नाही यावर तुमचं पूर्ण नियंत्रण असतं. चला, आता एका अत्यंत महत्त्वाच्या विषयाकडे वळूया, तो म्हणजे कायदेशीर नियम, म्हणजेच कंप्लायन्स आणि आपल्या डेटाची सुरक्षा. एक चांगली प्रणाली आपल्याला या कायदेशीर त्रासांपासून आणि धोक्यांपासून कशी वाचवते ते पाहू. हे Edit Log किंवा ऑडिट ट्रेल फीचर म्हणजे तुमच्या डेटाचा एक सच्चा साक्षीदार आहे असं समजा. सिस्टममध्ये कोणीही, कधीही, कोणताही छोटा मोठा बदल केला, मग तो एंट्री तयार करणं असो, बदलणं असो किंवा डिलीट करणं असो, त्याची एक पक्की नोंद ठेवली जाते जी कोणीही बदलू शकत नाही. यामुळे कामात पूर्ण पारदर्शकता राहते आणि कोणीही चुकीचं काम करायला धजावत नाही. आपलं अंतिम ध्येय काय असायला हवं? तर शून्य चुका, zero errors. G S T R exception रिपोर्टसारखी features यात खूप मदत करतात. ही सिस्टम तुम्हाला जीएसटी रिटर्न्स भरण्याआधीच त्यातल्या संभाव्य चुका शोधून दाखवते, जेणेकरून त्या वेळेवर दुरुस्त करता येतात. याचा सरळ फायदा म्हणजे दंड आणि कायदेशीर नोटीसपासून संपूर्ण सुटका. तर आज आपण पाहिलं की एक इंटिग्रेटेड सिस्टम कशी आपला वेळ वाचवते, चुका टाळते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला आपल्या व्यवसायावर पूर्ण नियंत्रण देते. आता जाता जाता फक्त एकच प्रश्न: आपला व्यवसाय अचूक माहिती आणि डेटाच्या भक्कम पायावर चालतोय की अजूनही केवळ अंदाजांवर? यावर नक्की विचार करा.